आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रियंबलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे तीन तलाकनंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते त्यांच्यावर मात्र याच्यामुळे ये ताच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करते सर यावर कुठेतरी असं म्हटलं जात आहे की जी लागू प्रॉपर्टी आहे बोर्डाची ती त्या कुठेतरी ती सगळी उद्योगपतीच्या घशात घालायची यासाठी या बिला कुठेतरी विरोधकांचं म्हणणं विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्टिव्ह सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले पंचवीस राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या जेव्हा काही उरत नाही कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनीच ते निर्णय करतील पण त्यांना केवळ लागूल चालन करायचं आहे केवळ मतांची लाचारी आहे त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतात लोकसभेत या बिलाची चर्चा झाले तरी सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडनं भूमिका कुठलीही भूमिका उद्धव ठाकरे गटाकडनं भूमिका आहे वक्फ बोर्ड का जो बिल आया है हम उसका समर्थन करते हैं जो हमारे संविधान में धर्मनिरपेक्ष इस शब्द का उपयोग किया गया है उस शब्द को परिभाषित करने वाला ये बिल है जो कांग्रेस ने कानून तैयार किया था इसमें कोर्ट जाने का भी अधिकार छीन लिया गया था जिसके कारण कई लोगों की ज़मीनें ये वक्फ बोर्ड ने ले ली गांव के गांव वक्फ के दिखाए और जब लोगों ने उससे भी पुराने अपने जो सबूत है वो पेश किए तो उनको बताया गया कि अब कानून में इसको ठीक करने का कोई प्रावधान ही नहीं है इसलिए वो ठीक करने का प्रावधान इसमें किया गया है जो वक्फ की ज़मीनें वक्फ के नाम से जमा की और कांग्रेस के नेताओं ने बाद में उन जमीनों को धीरे धीरे अपने नाम करवा लिया ऐसी चीज़ कर पाए ऐसे प्रावधान इसमें किए गए हैं तीन तलाक के बाद महिलाओं को फिर एक बार हमारी मुस्लिम बहनों को वक्फ बोर्ड में भी जगह देने का काम इस बिल ने किया है ये बिल किसी भी धर्म के खिलाफ नहीं है किसी भी आस्था के खिलाफ नहीं है किसी भी आस्था को ठेस पहुंचाने वाला नहीं है जो गलतियां हुई थी उन गलतियों को सुधारने वाला और जो लूटना चाहते थे ऐसे लुटेरे को पाबंदी लाने वाला इस प्रकार का ये बिल है इसलिए मैं ऐसा मानता हूँ जिनकी जिनकी बुद्धि में विवेक शेष है ऐसे सारे लोग इस बिल को पूरे तरीके से मदद करेंगे उद्योगपतियों को देने की कोशिश है इस तरीके का अखिलेश यादव या दूसरे है वो भी जानते हैं कि ऐसा कोई करने में ऐसा एक भी प्रावधान नहीं है जॉइंट सिलेक्ट कमेटी में एक भी इस प्रकार का प्रावधान वो नहीं दिखा पाए कि जिससे ये उद्योगपतियों को एक इंच भी जमीन दी जा सके ज्वाइंट सिलेक्ट कमेटी में वो निरुत्तर हो गए कोई जवाब नहीं दे पाए इसलिए अब यहाँ आकर विरोध कर रहे कोरा विरोध है ये केवल वोट की राजनीति है ये तुष्टिकरण की राजनीति है एक प्रकार से तलवे चाटने की राजनीति ये लोग कर रहे हैं चर्चा पैलदा संगित जी जी सतसद विवेक बुद्धि जिवंत असेल आणि विशेषतः उबाठाच्या संदर्भात जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते बिलाला समर्थन देतील या बिलाचा करणार नाही ना को ना को तो मैं ऐसा मानता हूँ कि जिनका जिनका विवेक शेष है ऐसे कोई भी पार्टी के लोग कभी भी इस बिल का विरोध नहीं कर सकते और जहाँ तक उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना का सवाल है मैं ऐसा मानता हूँ हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के विचारों का कोई भी अंश

तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा आता मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल आज शंभर दिवसांचा आढावा आणि उपसचिवांची बैठक सुद्धा झाली काय की पॉइंट होते कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होती शंभर दिवस